शक्यतो या गोष्टीकडे मी पेशा म्हणून पाहिल्यामुळं माझं भाग्य असं की आजही 25, 30, 35, 40, 72 सालापासून मी अध्यापक होतो. हे माझे जुने विद्यार्थी माझ्याशी संबंधित आहेत आजही इतक्या वर्षानंतर, इव्हन आफ्टर हाफ सेंचुरी. हे माझं भाग्य. आणि मी पेशा म्हणून याच्याकडे पाहिलेलं असल्यामुळे आजही ही मंडळी, तसा अविनाश हे सुद्धा माझ्याशी संपर्कात आजही आहे. We are regular in touch. गेल्या वर्षी ह्याच फाउंडेशनतर्फे ॲडव्हान्स इंग्लिशचं एक कोर्स वर्कशॉप त्यांनी आयोजित केलं होतं. आपल्या संस्थेतले सुमारे 5 अध्यापक भगिनी बंधू यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर पुढचं त्यांचं जे काम पुढे झालेलं आहे ते त्याच्यात अविनाशचा मला साधारणपणे एक महिना दीड महिन्यापूर्वी फोन आला, असं असं आम्ही करतोय. म्हटलं मग आमच्यासाठी काय करताय बोला, कारण माझ्या सध्याचा इंटरेस्ट माझी संस्था, आमच्यासाठी काय करताय बोला. म्हटलं काय, म्हटलं तुम्ही जे करणार असाल ते, फक्त तुमचं प्रेम आम्हाला मिळत राहावं हे महत्वाचं आहे. बाकी हे सगळ्या ह्या गोष्टी निमित्त आहे. तर आपल्या संस्थेच्या, आपल्या माहितीसाठी आपल्या संस्थेच्या 4 शाळा आपण निवडलेल्या आहेत. त्या 4 शाळांमध्ये प्रत्येकी 4-4 सायकली त्या दिल्या जाणार आहेत, दिल्या जात आहेत, त्या त्या शाळांमध्ये पोहोचलेल्या आहेत. आणि पुस्तकं हे आपल्या समोर मुद्दाम सांगण्याचं कारण असं आहे, मी आपल्या विद्यार्थी आणि अध्यापक भगिनी बंधूंच्यासाठी सुद्धा मुद्दाम आवर्जून सांगतो, समाज आम्हाला काहीतरी देत असतो, तर या समाजाला, समाजाचं उतराई होण्यासाठी समाजाला आपण काहीतरी परतफेड म्हणून आपल्या कुवतीनुसार द्यावं. हे या अमेरिकेत, ऑस्ट्रेलियामध्ये किंवा परदेशात स्थायिक झालेल्या नगरी लोकांनी ते विसरलेले नसल्यामुळे ते आज करतात. आपण हे लक्षात ठेवायचं. समाजाकडनं प्रत्येक वेळेला फक्त घ्यायलाच पाहिजे असं नाही, योग्य वेळ आल्यानंतर आपण समाजाला काहीतरी दिलंही पाहिजे. त्या समाजानं आम्हाला दिलेलं आहे. हे मी अनेक वेळा आपल्याशी बोललोय. आणि दुसरी गोष्ट मी सांगणार आणि थांबणार, भविष्यातही यांचं काही फाउंडेशनच्या ज्या विधायक कृती असतील त्या आमचा तर पाठिंबा असेलच, भविष्यात नक्कीच असेल, पण त्यामागे आमचा स्वार्थ असा की आमच्या मुलांवर आणि आमच्या अध्यापकांच्यावर कळत नकळत असे संस्कार व्हावे की मी समाजाला समाजाचं देणं लागतोय आणि आम्ही काहीतरी देणार आहोत, हे आपण लक्षात ठेवणार आहोत. म्हणून मगाच मी वाक्य उच्चारलं, माझा नव्हे धन्याचा हा माल, मी तो हमाल फार वाईट. हे समाजानं आपल्यावर केलेले उपकार आहेत, त्याच्या ऋण 100% फेडणं तर अशक्यच असतं, पण थोडंफार काहीतरी आपण समाजाच्या उत्तरायचं होण्याचा प्रयत्न केला तर जे आज हे लोक करतायत उद्या आपणही हेच करायचंय. त्यांच्यापासून आदर्श घेऊन आपण भविष्यात कुठेही जा, जगात कुठेही जा, जग कशा अर्थानं आजकाल खूप छोटं झालं, पण जगात कुठेही जा आपण, पण आपल्या शाळेला विसरू नका, आपल्या गावाला विसरू नका, मुख्य म्हणजे होय आपल्या आईवडिलांना विसरू नका आणि त्यांच्यासाठी काहीतरी करत राहा. ही आदर्श आपण ह्या लोकांच्याकडे घेऊयात आणि त्यांना या निमित्तानं आपल्या सर्वांच्या तर्फे, आमच्या या शाखेतर्फे, आमच्या या संस्थेतर्फे तर आभार मानतीलच मोडक सर, पण आमच्या या शाळेच्या या म्हणजे संस्थेच्या या शाखेतर्फे मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि भविष्यात आपण असेच एकमेकाशी संबंधित राहूया आणि मुलांवर, शिक्षकांवर, आमच्यावर, सगळ्यांच्यावर काहीतरी संस्कार करत राहूया. धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद.
यानंतर हिंद सेवा मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री अतिशय तोरा या ठिकाणी आपले मनोगत करतील. मी त्यांना विनंती करते की सर, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम मी महात्मा गांधी पुण्यतिथी निमित्त मी त्यांना अभिनंदन व्यक्त करतो. आज आपल्या ग्लोबल फाउंडेशन निमित्त उपस्थित असलेले गोविंद प्रमुख असलेले देशमुख साहेब व त्यांचे आलेले, त्यांच्याबरोबर आलेली सर्व टीम, तसेच हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष व आजच्या आजचे अध्यक्ष श्री निंबोळे साहेब, तसेच शाळेचे चेअरमन कुलकर्णी केरकर, तसेच भारतजी कोठारी, कुलकर्णी मॅडम, धनंजय कुलकर्णी आणि.